नमस्कार, तर आज आपण रंगीबेरंगी पायपुसणं कसं बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता हे किती कलरफुल आहे आणि मध्ये दोन स्टार शेप पण क्रिएट झालेला आहे. तर हे पायपुसणं अगदी तुम्ही सोप्या पद्धतीत घरच्या घरी बनवू शकता. याला मी उलनपासून बनवलंय, पण तुम्ही जुन्या साडीपासून किंवा ओढणीपासून याला बनवू शकता. तुम्ही हे ताटावरचं झाकण किंवा टेबल मॅट सारखं पण वापरू शकता. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. पण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ किंवा पायपुसणं आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा, इथे मी घेतली आहे पायपुसणं विणण्याची सुई. आता हे बघा, अशा प्रकारे याला डबल गाठ मारून आपण धाग्याला फिक्स करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे फिक्स करणार आहोत. या याऐवजी तुम्ही साडीचं पण एक इंचाची कपडा फाडून साडीचं देखील पायपुसणं बनवू शकता. तर हे बघा, सुरुवाती फासे जसे आपण टाकतो तशा प्रकारे इथे आपल्याला सुरुवातीच फासे लावून घ्यायचे आहे. तर सुरुवाती फासे हिरव्या कलरची मी वीस लावून घेणार आहे. तर हिरव्या कलरचे वीस फासे आपल्याला इथे लावायचे आहेत किंवा टाकायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे वीस फासे मी इथे टाकले आहे. आणि आता आपण पिवळ्या कलरचा धागा परत यामध्ये जॉईन करणार आहोत. हे बघा, आता पिवळ्या कलरची पण आठ फासे आपण इथे टाकणार आहोत आणि उरलेले दोन फासे वरती शेंद्री कलरचे आपण घेणार आहोत. तर हे बघा, वीस फासे हिरव्या कलरची, आठ पिवळ्या कलरची, दोन शेंद्री कलरची, म्हणजेच एकूण तीस फासे झालेली आहे. आणि हे तीस फासांचं पायपुसणं आहे. तर अशा प्रकारे तीस फासे इथे लावून घ्यायचे आहे. तर ते तीस फासे लावल्याच्या नंतर पायपुसणं मी तुम्हाला इथे शेवटची कळी विणून दाखवतेय. सुरुवातीला ते तीस फासे जशाल तसे टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर हे बघा, हे तीस फासे आहेत बरोबर तेवढेच आहे. फक्त इथे शेवटाला काय केलंय, मी शेंद्रीच्या ऐवजी लाल धागा वापरला आहे. म्हणजे मी दोन धागे इथे शेवटाला वापरले आहे, एक लाल एक शेंद्री. तुम्ही हवा असेल तर एक धागा देखील वापरू शकता. फक्त काही नाही, मागच्या साईडने मी काय केलंय, शेंद्रीच्या ऐवजी लाल धागा घेतलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आता हे तीस फासांना आपण काय करायचंय, वरपासून खालपर्यंत विणत जायचंय. सुरुवातीला पण अशाच पद्धतीत आपण तीस फासे लावायचे आणि वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे. हे बघा, आता लाल कलरची फासे लाल कलरच्या धाग्याने माझी लावून झाली आहे आणि ही पिवळ्या कलरची पिवळ्या कलरच्या धाग्याने लावून दाखवत आहे. मी शेवटची कळी तुम्हाला यासाठी विणून दाखवत आहे की तुम्हाला हे पायपुसणं समजायला अधिकच सोपं पडेल. तर हे बघा, अशा प्रकारे आपण वरपासून खालपर्यंत आता विणत जात आहोत. आता ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला इथे विणायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि नंतर हिरव्या कलरचा देखील फासा आपण पुढे घेणार आहोत. आता तुम्ही सुरुवातीला हे तीस फासे विणत असाल तर पिवळा धागा वेगळा होईल, लाल किंवा शेंद्री धागा वेगळा होईल. तर त्याला काय नाही करायचंय, फक्त क्रॉस धाग्यावर धागा घ्यायचा आहे आणि क्रॉस करायचं आहे. क्रॉस केल्याने ते धागे दोन्ही एकत्र येतील. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्रॉस करायचं देखील दाखवलेलं आहे. काही नाही, फक्त सुरुवातीला एकदाच करावं लागेल. जेव्हा तुम्ही सुरुवातीला पायपुसणं बनवशाल त्यावेळेस ते धागा वेगवेगळा जर का होत असेल, होत असतो, तर फक्त एकावर एक धागा ठेवायचा आणि विणायचं. म्हणजे खालून वर एक धागा असा अडकून घ्यायचा आणि विणायचा आपल्या समोर तसं. तर अशा प्रकारे आपण त्या तीस फासांना विणत वरपासून खालपर्यंत येणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आता खालून दोन फासे मी बिना विणल्याचे सोडले, म्हणजे दोन फासांना मी विणलंय का इथे? नाही, कारण हे पायपुसणं गोलाकाराचं आहे, तर प्रत्येकी आपल्याला दोन फासे बिना विणल्याचे सोडावे लागतात. हे प्रत्येक लाईनला जेव्हा पण आपण वरपासून खालपर्यंत विणत येऊ तर दोन फासे प्रत्येक लाईनचे आपण बिना विणल्याचे सोडायचे आहे. आता हे बघा, दोन फासे सोडल्याच्या नंतर मी खालून वरपर्यंत विणत जात आहे. तर एक लक्षात ठेवा, खालून वर जातानाच आपण जे काही चेंजेस करायचे आहे, जे काही डिझाईन टाकायची ते मागच्या दिशेने टाकतो, समोरच्या साईडने फक्त आपण काय करतो, ज्या कलरचा नॉट आहे किंवा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणतो. तर हे बघा, आता सारे हिरव्या कलरचे फासे विणली आहे मी हिरव्या कलरच्या धाग्याने, पण दोन फासे जे आहे वरचे ते मी समोरच्या पिवळ्या कलरच्या धाग्याने विणले. म्हणजे इथे काय झालंय, दोन हिरवे फासे कमी झाले आहे. आता हे बघा, समोरचे पिवळे फासे पण तसंच करायचं आहे, बाकीचे मधले जे आहेत ते विणून घ्यायचे, पण शेवटचे दोन फासे मात्र लाल कलरच्या समोरच्या धाग्याने विणायचे आहे. हे बघा, म्हणजेच काय करायचंय, दोन दोन फासे आपल्याला खालच्या दिशेने वगळायचे किंवा सरकवायचे आहे. तर हे बघा, आता दोन फासे होते आपले लाल कलरचे, आता ते चार बनले. म्हणजे हे बघा, हे अशा प्रकारे ते दोन दोन खालच्या दिशेने जात आहे. तर अशा प्रकारे हे खालच्या दिशेने दोन दोन आपल्याला प्रत्येक लाईनला न्यायचे आहे. तर हे बघा, आता मी परत विणून सेम ॲज it is आता जे रो विणली आहे तशीच रो तसंच विणकाम आपल्याला करायचं आहे. आता हे बघा, परत वरपासून मी खालपर्यंत विणत आली आहे. हे मागच्या लाईनचे दोन फासे आणि ह्या लाईनचे दोन म्हणजे चार फासे मी सोडले. तर हे बघा, आता खालपासून वरपर्यंत मी परत तुम्हाला विणून दाखवते. आता मागपासून वरपर्यंत विणत जाताना परत आपल्याला दोन दोन फासे काय करायचे, खाली सरकवायचे आहे. तर हे प्रत्येक लाईनला करायचे, वरपासून खालपर्यंत विणत जायचं, दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे आणि मागच्या साईडने दोन दोन फासे खालच्या दिशेने सरकवायचे आहे.
तर अशाच पद्धतीत आपण हे पायपुसणं पूर्ण विणणार आहोत आणि तेव्हाच आपल्याला स्टार शेप जो पायपुसणामध्ये दिसतंय ते मिळेल. तर हे बघा, आता पिवळ्याला पण दोन फासे पिवळ्याचे पण आपण काय करायचे, लालमध्ये परत कन्व्हर्ट करायचे. हे बघा, परत दोन शेवटचे पिवळे फासे मी लाल धाग्यानेच लावून घेतलेले आहे. हे बघा, दिसतंय ना? अशा प्रकारे आपण आता सहा लाल कलरची आपली फाशी इथे झालेली आहे. तर असेच ते दोन दोन करत खालच्या दिशेने सरकवत जातात. तर अशाच प्रकारे मी अजून काही लाईन बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीत मी पूर्ण हिरवा धागेपर्यंत लाईन बनवून दाखवलेले आहे. आता पिवळ्या धाग्याला पण तसंच करायचंय, दोन दोन करत खालून नॉट सोडायचे आणि दोन दोन करत लाल धागे खाली सरकवायचे आहे आपल्याला. तर मी हे पिवळे पण विणून घेते मधातले. हे बघा, मी पिवळे पण विणले. हे बघा, आता चारच पिवळे फासे इथे तुम्हाला दिसेल. तर ते दोन दोन करत म्हणजे विणलेले आहेत. लाल कलरचा धागा खाली आल्यामुळे चारच उरले. आता या लाल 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 फास्यांना पण दोन दोन करत तसंच करायचं आहे. वरपासून यायचं, खालून दोन फासे सोडायचे, धाग्याला पलटायचं, वर जायचं. असं करत आपण सर्व सर्व दोन दोन करत सर्व फासे इथे सोडणार आहोत. तर हे बघा, हे सर्व फासे दोन दोन करत मी इथे सोडलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीत ही आपली अर्धी कळी बनवून झालेली आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला? अशा प्रकारे हे मी विणलेलं आहे. तर बेसिक व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहे. जर का तुम्हाला हे जर का म्हणजे फास्ट झालं असेल किंवा समजलं नसेल तर बेसिक कळीचे व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर मी टाकलेले आहे, त्यामुळे चॅनलला व्हिजिट नक्की करा. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण आता अर्धी कळी विणणार आहोत. हे बघा, खालून जसे दोन दोन फासे आपण सोडत आलोय, आता तेच दोन दोन फासे घेत आपण खाली जात आहोत. म्हणजे पहिले मी किती दोनच फासे विणलेत, आता बघा चार फासे मी इथे विणून दाखवले. हे बघा, इथूनच धागा पलटायचा. म्हणजेच आता काय करायचं, तेच दोन दोन फासे आपण खालच्या दिशेने येणार आहोत विणत विणत. तर अशा पद्धतीत जेवढे पण लाल फासे आहेत ते विणून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, आता परत दोन फासे इथपर्यंत, नंतर इथपर्यंत, प्रत्येक लाईनला दोन दोन करत आपण इथपर्यंत याला विणून घेऊयात. ते हे बघा, अशा प्रकारे मी दोन दोन फासे खालपर्यंत विणत आली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीत हे दोन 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 करत इथपर्यंत मी विणत आली आहे आणि लाल फासे पूर्णतः संपले, पिवळे फासे सुरू झाले. मी मागच्या दिश साईडला आहे आणि आता काय करायचंय ते दाखवते. तर इथे लाल फासे जे आहेत दोन शेवटचे, आता त्याला पिवळं बनवायचंय. म्हणजेच काय, तर पिवळे फासे आपल्याला आता वाढवायचे आहे. आता हळूहळू दोन दोन करत हे संपूर्ण लाल फासे आपण काय करणार आहोत, दोन वर आणणार आहोत. तिकडच्या साईडनी काय केलंय आपण, दोन दोन फासे कमी केले, आता इकडे वाढवत जाणार आहे. हे बघा, दिसतंय, दोन दोन फास्यांनी आता हे लाल जे फासे आहेत ते कमी होताना आपल्याला दिसेल. तर अशा पद्धतीत आपण हे विणणार आहोत. आता इथपर्यंत दोन फासे अजून खालपर्यंत इथपर्यंत मी विणत येते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, इथपर्यंत मी विणत आली आहे. परत मागच्या दिशेने आता हे पिवळे फासे पिवळ्या धाग्याने तर लावणारच आहोत, पण वरचे दोन जे लाल फासे आहेत ते आपण परत पिवळ्या धाग्यानेच विणणार आहोत. हे बघा, दोन फासे मी परत लालवाले पिवळ्या धाग्याने विणले, लावून घेतलेत. वरचे उरलेले जशाला तसे लालमध्येच विणायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीत दोन दोन फासे लालचे कमी होत जाणार आहेत. हे बघा, आता दोन फासे अजून खालपर्यंत म्हणजेच पूर्ण पिवळेपर्यंत आपण विणत आलेलो आहोत. हे बघा, अशा प्रकारे इथे आलोय. आता हिरव्या कलरचा सुरुवात होतीये, त्यामुळे आता खालचे पिवळे दोन फासे ते पण हिरव्यामध्ये बदलायचे, म्हणजे आता हिरवे पण फासे आपल्याला वाढवायचे आहे. आता हे बघा, मधले जे पिवळे आहेत ते लावून घेणार आहोत पिवळ्याला पिवळे, आणि दोन शेवटचे लाल परत आपण पिवळ्यामध्ये कन्वर्ट करणार आहोत. म्हणजे तिकडच्या साईडने आपण काय केलं, दोन दोन फासे खाली आपण खाली नेत होतो, आता तेच दोन दोन फासे आपल्याला वर आणायचे आहे. तर जशाला तसं विणून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत हे दिसेल. परत आपण इथपर्यंत विणत यायचं, परत मागून दोन दोन फासे वर घ्यायचे, परत इथपर्यंत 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 आणि शेवटपर्यंत. अशाच पद्धतीत आपल्याला आता हे पायपुसणं दोन दोन करत खाली विणत यायचंय. तर हे बघा, अशा प्रकारे ते वरती जाईल जेव्हा आपण दोन दोन पायपुसणं वरच्या दिशेने आपण करणार म्हणजे फासे घेणार आहोत. तर अशा पद्धती दोन दोन करत सर्व फासे लालचे ते संपेल आणि दोन दोन करत मी शेवटापर्यंत इथे आलेली आहे. आता ही शेवटची कळी आहे म्हणून मी एंडिंग दाखवते, पण पहिली कळी असेल तर परत वरपासून खालपर्यंत विणत यायचं आहे एक पूर्ण लाईन, आणि परत खालपासून वरपर्यंत पूर्ण लाईन विणत जायची. तर परत आपल्याला तेवढेच फासे मिळतील कळीमध्ये जेवढे की सुरुवातीला स्टार्टिंगला तीस फासे. परत त्या कळीला सेम कळी जशी विणली आहे तशीच कळीला कळी विणत विणत आपण हे पायपुसणं बनणार बनवणार आहोत. तर एवढं सोपं हे पायपुसणं बनवायला होतं. हे बघा, एंडिंग कशी करायची आहे. हे बघा, दोन फासे एक संगच उचलायचे आणि दोन्हीला एक बनवायचंय. दिसलंय? आता विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा आहे, परत दोन फासे उचलायचे, परत त्याला एक बनवायचं, परत विणलेला समोरच्या स्टिकमध्ये परत दोन उचलायचे, त्याला विणायचं. हे आपण शेवटपर्यंत असंच विणायचं आहे. फक्त ज्या कलरचा ज्या रंगाचा धागा आहे त्याच रंगाच्या धाग्याने विणायचं आहे. प्रत्येक पायपुसण्याची एंडिंग ही सारखीच असते. बेसिकच्या व्हिडिओमध्ये पण मी डिटेल्समध्ये एंडिंग दाखवली आहे, जर इथं समजलं नसेल तर. जर का अजून देखील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल किंवा पायपुसणं आवडलं असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर खूप सारे व्हिडिओ ह्या पद्धतीत मी बनवलेले आहेत माझ्या चॅनलवर. तर I hope तुम्हाला हे समजलं असेल, नसेल समजलं तर बेसिक व्हिडिओ जरूर जाऊन बघा, माझ्या चॅनलला व्हिजिट नक्की करा.
असेच छान छान पायपुसणे बघण्यासाठी या चॅनलवर कायम येत राहा. तर हे बघा, अशा पद्धतीत आता मी याची एंडिंग तुम्हाला शेवटपर्यंत करून दाखवते. इथपर्यंत मी विणून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे हे इथं क्लोजिंग आपली पायपुसण्याची होईल, शेवट होईल आपल्या पायपुसण्याचा. आणि आता हे पायपुसणं तुम्ही घरात कितीही वापरलं तरी सुटणार नाही, कुठून काही धागा निघणार नाही, काहीच होणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीत आता सुईच्या धाग्याने आपण याला शिवून घेऊयात आणि पायपुसणं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही साडीचं देखील हे बनवू शकता.